जालन्यातील अंबडमध्ये obc समाज आता आक्रमक पाहायला मिळालाय. सकल obc समाजाने ambad येथील महात्मा फुले चौकात उपमुख्यमंत्री ajitpawar यांच्या बॅनरवरील फोटोला जोडे मारून निषेध व्यक्त केलाय. mahayuvti सरकारचं करायचं काय? खाली मुंडके वरती पाय. एकच पर्व obc सर्व, जो obc हित की बात करेगा वही देश पे राज करेगा, अशा घोषणाबाजी करीत सरकारचा निषेध केलाय. दोन दिवसापूर्वी झालेल्या मंत्रिमंडळाच्या विस्तारामध्ये ओबीसीचे नेते व समता परिषदेचे अध्यक्ष chhaganbhujbal यांना मंत्रिमंडळामध्ये स्थान न दिल्यामुळे राज्यभर obc समर्थक व bujbalsamarthak नाराज झालाय. जालन्यामध्ये सकल obc समाजाने उपमुख्यमंत्री ajitpawar यांच्या फोटोला जोडे मारून निषेध केल्यानंतर पुन्हा अंबडमध्ये निषेध केलाय. आंदोलनात obc समर्थकांनी मोठ्या प्रमाणात सहभाग नोंदवला.
निदर्शने वगैरे गेलेत, काय सांगणार?
महायुतीचं सरकार या महाराष्ट्र राज्यामध्ये सत्तेमध्ये आलेलं आहे आणि महाराष्ट्र या महायुतीचे जे प्रमुख आहेत मुख्यमंत्री, हे म्हणतात की आमचा डीएनए हा ओबीसीचा आहे आणि हा डीएनए हा तुमचा ओबीसीचा असेल तर ज्या माणसानं मागच्या पस्तीस वर्षापासून ओबीसी साठी महाराष्ट्रामध्ये नाही देशभरात संघर्ष केलेला आहे, असे आमचे नेते, देशाचे ओबीसीचे नेते माननीय छगनरावजी भुजबळ साहेब, त्याचबरोबर महाराष्ट्र ज्यावेळेस पेटलेला होता आणि obc हा या ठिकाणी एका प्रकारच्या obc वरती संकट आलेलं होतं, obc समाज दबलेला होता, obc वरती हल्ले होत होते, त्यावेळेस फक्त chhaganbhujbal असतील, गोपीचंद पडळकर असतील, या लोकांनी स्पष्ट भूमिका घेतली, ओबीसीच्या पाठीमागे उभा राहिले आणि याच ambad शहरामधून एक महाएल्गार पुकारला गेला. आणि आज जे लोक, जे नेते आमचे आमच्यासाठी लढत होते, आमच्या obc समाजासाठी लढत होते, याच लोकांना मंत्रिमंडळातून आणि एक प्रकारे जिथं कायदा बनतो त्या सभागृहामध्ये महत्वाच्या जागेवरून बाजूला करण्याचं षडयंत्र या सरकारने केलेलं आहे. या सगळ्या गोष्टीचा निषेध करण्यासाठी ambad या ठिकाणी आम्ही सगळे obc बांधव या ठिकाणी जमलेलो आहोत.
ज्या mahayuvti सरकारला महाराष्ट्रातले ओबीसीने भरभरून मतदान केलं, ज्या ओबीसीचं नेतृत्व आदरणीय भुजबळ साहेब करतात, पडळकर साहेब करतात, अशा नेत्यांच्या नेतृत्वाकडे बघून त्या महाराष्ट्रातल्या ओबीसीनं कधी नव्हे असं भरभरून मतदान महायुतीला दिलं.
आणि या राज्यात महायुतीचं सरकार आलं. परंतु सरकार आल्यानंतर या जातीवादी ajitpawar असतील आणि महायुतीचे नेते असतील, त्यांनी ओबीसीचा बुलंद आवाज, जे ओबीसीचं नेतृत्व करतात अशा आदरणीय भुजबळ साहेब असतील, पडळकर साहेब असतील, यांना जाणून बुजून या मंत्रिमंडळातून बाहेर ठेवण्याचं काम केलं. गेल्या पस्तीस चाळीस वर्षापासून भुजबळ साहेब मंत्रिमंडळात असतील किंवा मंत्रिमंडळाच्या बाहेर असतील, परंतु वेळोवेळी त्यांनी ओबीसीसाठी काम केलं. ओबीसीचा आवाज बनून त्यांनी या महाराष्ट्रात काम केलं. या महाराष्ट्रातल्या ओबीसीला जेव्हा जेव्हा ओबीसीवर संकट आलं तेव्हा तेव्हा भुजबळ साहेब असतील, आता पडळकर साहेब असतील, हे ओबीसीच्या बाजूने ठामपणे उभा राहिलेले आहे. परंतु ज्या नेत्यांनी ओबीसीची ठामपणे बाजू घेतली त्या नेत्यांच्या नेतृत्वाकडे बघून.